Wardha जिल्ह्यातील सालफळ रेती घाट हे सरकारी बांधकामासाठी सरकारी दरात रेती उपलब्ध करून देण्यासाठी काही कालावधीपूर्वी लिलाव करून डेपोच्या माध्यमाने रेती पुरवण्यासाठी खुले करण्यात आले. परंतु पुलगाव व परिसरातील रेती माफिया सर्रासपणे नियमाची पायमल्ली करत मध्यरात्रीच्या सुमारास रेतीची चोरी मोठ्या प्रमाणात करीत आहे, हे प्रशासनाच्या निदर्शनास आले. अत्याधिक गोपनीयता पाळत 12 मार्चच्या रात्री 2 वाजता कार्यवाही करण्यात आली. अटक केलेल्या 22 रेती माफियाला अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. यासोबत 4 चाकी निजी वाहन, एक ज्युपिटर मोटरसायकल सुद्धा ताब्यात घेण्यात आल्या. सर्व रेती माफिया मागे कोण हे शोधण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील असून त्यावर सुद्धा कडक कार्यवाही केली जाईल, असे उपस्थित पत्रकार समक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. मागील 8 दिवसात जिल्ह्यातील ही तिसरी मोठी कार्यवाही करण्यात आली आहे, हे विशेष.
मध्यरात्री आम्हाला आमच्या गोपनीय सोर्सेसकडून असे कळाले होते की हे ते सालफळ गावामध्ये अवैध रेती खनन चालू आहे. आम्ही माहिती भेटताच आम्ही पंचांना समक्ष घेऊन पुलगाव पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्यानंतर माझ्या ऑफिसचा स्टाफ, SP office वर्धाचा काही स्टाफ आणि प्रोबेशनरी IPS Jain madam यांच्यासह तिथे अराउंड 2 वाजता रात्री रेड केली असता आम्हाला त्या रेडमध्ये टोटल 10 ट्रक, 4 कार, 1 JCB, 1 two wheeler आणि 72,000 रुपयाचा कॅश हे सर्व आम्ही त्याच्यामध्ये जप्त केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही टोटल 22 आरोपींना अटक केलेली आहे. आणखी जे कोणी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांचीही आम्ही नावं निष्पन्न करू आणि त्यांनाही येणाऱ्या काळामध्ये अटक केली जाईल. आणि मी ह्यातून एक सांगू इच्छितो की पुलगाव आणि पुलगावमध्ये जे काही असे अवैध धंदे चालू असतील त्याच्यावरती आमची एकदम कडक कारवाई आम्ही करू हे आम्ही ग्वाही देतो.
स्टॉक फुटेजवर
तशी आमच्याकडे माहिती असेल तर त्याच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल.
साल.
दिलेलं असेल तर ते असे अपेक्षित आहे की ते दिवसा चालू ठेवावा, पण त्याच्यामध्ये रात्री पण त्याच्यामध्ये आम्हाला असं दिसून आलं की इलिगली सँड त्या डेपोमधून ट्रान्सपोर्ट केली जाते, त्यामुळे आम्ही हे कारवाई केलेली आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.